प्रेस ब्रीफिंगच्या वेळी आम्ही आपल्याला सांगितले होते की एक ड्रगची एन डी पी एसची कॉन्ट्राबँड जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये एन डी पी एसचे ऑफेन्स रजिस्टर करण्यात आला होता. अंदाजन एक किलो साडेसातशे ग्राम वर्थ साडेतीन कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती. ते जे तीन आरोपी अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्ध पातळीवर सुरू होती. त्या तपासाच्या अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात दोन गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते दोन गोडाऊनला अंदाजन पचपन किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली. याचे पुढे आणखी युद्ध पातळीवर तपास करण्यात आला आणि वेगवेगळे पथक वेगवेगळे ठिकाणी कार करत होते. आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुंभ एम I D C येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होत हो होत होता अशा प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आतापर्यंत साडेपाचशे किलोचे वर एम डी जप्त करण्यात आलेली आहे. एकंदरीत आतापर्यंत सहाशे किलोपेक्षा जास्ती एम डी रिकवर करण्यात आलेली आहे. त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू अकराशे कोटी इलेव्हन हंड्रेड करोड्सचे सुमारास ही रिकव्हरी आतापर्यंतची आहे. पंचनामाची काम सुरू आहे. जे संबंधित काही इन्व्हॉल्ड लोक आहे त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे. आमचे पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे. कारखाना एका साबले नावाचे व्यक्तीचे आहे, त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. विचारपूस सुरू आहे. या प्रकरणात इंटरनॅशनल काही फॉरेन नॅशनल किंवा पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन जे बाहेर सेटल्ड आहे त्यांचे असण्याची शक्यता नकारता येत. ती आता आम्ही सांगितले ही सगळी गोष्टी आज सकाळीपासून समोर आलेली आहे. तपास सुरू आहे. आपले वेगवेगळे लोकांचे फोन येत होता म्हणून आपण सगळे आले, म्हणून आम्ही आपल्याला प्रिलिमिनरी माहिती जे देणे शक्य होता ते देण्यात आलेली आहे. आपल्याला काल पण आम्ही सांगितले होते जसे जसे अपडेट राहील यामध्ये अपडेट आपल्याला देण्यात येते. अत्यंत गांभीर्याने आणि अत्यंत वॉर फुटिंगवर पुणे शहर पोलीस दल या प्रकरणाची तपास करत आहे. आवश्यकतेप्रमाणे सेंट्रल एजन्सीची पण मदत जे राज्याचे बाहेरचे जे ऑपरेशन आहेत त्यामध्ये त्यांचे घेण्यात येईल. आतापर्यंत तीन लोक काल जे अरेस्ट झाले होते तेच अरेस्ट आहे. काही लोक डिटेन करण्यात आलेली आहे, त्यांचे अटकबद्दलची आपल्याला माहिती नंतर कळवण्यात येईल. बरोबर आहे, काही केमिकल एक्सपर्टचे रोल समोर आलेली आहे, ते आमचे ताब्यात आहे. ते दुसरे शहरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्यांची विचारपूस सुरू आहे. अरेस्टची प्रक्रिया होईल त्यावेळी आपल्याला वेळोवेळी नाव कळविण्यात येईल. परंतु एकंदरीत ड्रग फ्री पुणे हे पुणा शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे विषय आहे. जे काही अशा प्रकारचे अवैध कारोबारमध्ये ज्यावेळी एक सोशल फॅब्रिकवर विपरीत परिणाम होतो आणि यूथवर ज्याचे विपरीत परिणाम होतो, हे प्रायोरिटीनी पुणे पोलीस तपास करतील आणि अशा प्रकारचे अवैध गोष्टीवर पूर्णपणे आला बसेल यासाठी आमची प्रयत्न चालू राहतील. तो साडेतीन कोटीचे सुमारास माल, जे एक किलो साडेसातशे ग्रॅमचे सुमारास माल काल रिकवर करण्यात आली होती, ज्याच्याबद्दल आम्ही काल आपल्याला सांगितले होते. पचपन किलो काल संध्याकाळी विश्रांतवाडी परिसरात जप्त करण्यात आली होती आणि आज अंदाजन पाचशे ते साडेपाचशे किलोचे सुमारास माल कुरकुंभ एम I D C वरून जप्त रिकवर करण्यात आलेली आहे. जप्तीची प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीत एकंदरीत सहाशे कोट के जी पेक्षा जास्ती माल आतापर्यंत रिकवर्ड आहे. वेग आणि पंचनामाची कारवाई सध्या सुरू आहे. मोठी रिकव्हरी म्हणजे जे यश पुणे पोलीसला मिळालेले आहे त्यामध्ये जे क्राईम ब्रांचचे पथक जे आहे जॉईंट सी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली शैलेश बलकवडे साहेब, अमोल झेंडे साहेब, ए सी पीज क्राईम आणि पूर्ण पथक अत्यंत मेहनतीने प्रयत्न करत आहे आणि वेगवेगळे भागात ते प्री पोझिशन होऊन क्विक ॲक्शन आमच्याकडून सुरू आहे.